नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कांदा भजी किंवा खेकडा भजी पाहणार आहोत. पाऊस म्हटलं की चहा आणि भजी, मग ते कुठल्याही प्रकारचे असू का, गरमागरम भजी आणि चहा म्हटलं की सर्वांनाच आवडतो. तर आज आपण परफेक्ट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर कांद्याचं प्रमाण किती असावं, बेसन पीठ किती याला लागेल, हे परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तर इथं आपण पाव किलो कांद्यापासून हे भजी बनवतोय. तर कांद्याचं वरचं पोर्शन काढून घ्यायचं आहे आणि याचं जाडसर एखादी लेअर काढून घ्यायची, का तर याला काजळी आल्यासारखं असतं किंवा बुरशी आल्यासारखं होतं किंवा कांदे कुठेतरी असे ठेवलेले असते, घाण वगैरे लागलेली असते, त्यामुळे एक आवरण याचं काढूनच घ्यायचं. आणि जर का त्याला काजळी वगैरे असेल तर तसंच वापरायचं नाही, तर ते स्वच्छ कांदे धुवून घ्यायचे, कोरडे करून नंतर कट करायचे. आता याचं जो कडक भाग आहे तो कट करून घ्यायचा. आता दोन भाग याचे आपण केलेले आहेत, तर ह्याचं जे आतला जो कडक भाग आहे ते जर आपण काढला नाही तर कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या मोकळ्या होणार नाहीत, त्यामुळे ते काढून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर इथं आपण पाव किलोच्या प्रमाणात बनवतोय, त्यामुळे बतईनं कट करून घेतलं तरी चालतं, पण जास्त प्रमाणात बनवणार असाल तर तुम्ही खिसणीचा वापर करून सुद्धा ही कांदा छान असा कट करून घेऊ शकता आणि यामुळे वेळेची सुद्धा बचत होते आणि जास्त क्वांटिटीमध्ये पटकन कांदा कट करून होतो. तर इथे मी थोडंसं तुम्हाला करून दाखवते. हे बघा, अशी खिसणी असेल तुमच्याकडे तर त्याने करून घेऊ शकता. तर अगदी भराभर असं होतं. हे बघा, एकदम पातळ असं, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही करून घेऊ शकता. तर आता आपण हे छान असं पातळ, म्हणजे खूप जाड नाही खूप पातळ नाही, अशा प्रकारे आपण हे कट करून घेणार आहोत कांदा. तर कांदा कट करताना उभा कट करून घ्यायचा आहे. खूप खूप असा जाड ठेवला तर मग ते कुरकुरीत होणार नाही, खूप पातळ ठेवला तर तेलात टाकल्यानंतर खूप असा बारीक होईल किंवा चिकट अशी भजी होतील, त्यामुळे मीडियम असा कट करून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व कांदा कट करून घेऊया. तर कांदा कट करून घेतल्यानंतर एक एक पाकळी अशी छान मोकळी झाली पाहिजे, म्हणजे भजी जी आहे ती व्यवस्थित होतात. तर इथं आपण पाव किलो कांदा असा छान कट करून घेतला आहे आणि खूप बारीक नाही किंवा खूप मोठे नाही, मीडियम साईजचे कांदे आहेत. पाव किलोमध्ये तीन कांदे बसतात. आता हे कांदा व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आहे. एक ना एक असा कांदा मोकळा झाला पाहिजे किंवा असं मध्ये व्यवस्थित कट केले राहिला असेल तर ते कट करून घ्यायचं आहे, तेव्हा भजी व्यवस्थित होतात. त्यामुळे ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. आता आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवूया, म्हणजे आपलं बॅटर तयार होईपर्यंत तेल गरम होतं.
तर धने आणि जिरे पावडर थोडेसे मोठे कुटून घेतलेले हे अर्धा चमचा, अर्धा चमचा मिरी पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचाच लाल तिखट. इथं तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता आणि अगदी चुटकीभर हळदी पावडर आणि एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथं थोड्याशा मोठ्या पळीनं दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे याच्यावरती आणि हे छान असं कुस करून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस टाकल्यानंतर किंवा मीठ टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा असा हातावर कुस करून घेऊन टाकूया आणि हे पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कांद्याला व्यवस्थित मिक्स होतं किंवा थोडंसं पाणी याच्यामध्ये तयार होतं आणि त्याच ओलसर कांद्यामध्ये आपल्याला जेवढं पीठ बसेल तेवढं बेसन पीठ टाकून हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे पाण्याचा एकही थेंब इथं आपल्याला वापरायचं नाही. जर का तुम्हाला खूपच कोरडं असं वाटलं तर थोडासा शिपका देऊ शकता एखादा चमचा पाणी घेऊन. तर हे जर व्यवस्थित कूस करून कांदा घेतला तर जेवढं याला बेसन पीठ लागेल तेवढं आपण टाकून घेऊया. तर मीठ थोडंसं कमी वाटते मला, का तर इथं छोटा चमचा आहे. मोठा चमचा पोहे खायचा असेल तर एक चमचा पुरेसं होतं, पण इथं थोडंसं सपाट भरून घेतल्यामुळे मीठ कमी वाटलं म्हणून मी परत इथं पाव चमचा टाकून घेतलेला आहे. तर आता इथं मी पन्नास ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे. पाव किलोसाठी एवढं बेसन पीठ पुरेसं होतं, बिलकुल जास्त होत नाही किंवा कमी होत नाही. आता हे पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर बघू शकता एकदम छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण कांद्याला हे बेसन पीठ कोट झालं पाहिजे. आता बरेच जण काय करतात की याच्यामध्ये तांदळाची पिठीसुद्धा घालतात, पण काय होतं जरा थंड झालं ना तर वातळ वातळ असं होतं ही भजी, त्यामुळे फक्त बेसन पीठ टाकूनच हे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. ते एकदम व्यवस्थित असं हा कांद्याला बेसन पीठ कोट झाले. जास्तीत जास्त तुम्ही म्हणजे पाऊण वाटी बेसन पीठ, हे बघा जर का तुम्हाला वाटलंच तर पाव वाटी बेसन पीठ आणखीन याच्यामध्ये ॲड करू शकता, पण इथं मला पुरेसं झालं असं वाटते त्यामुळे मी टाकलेलं नाही. तर बरोबर पन्नास ग्रॅम बेसन इथं मी वापरलेलं आहे. पन्नास ते पंच्याहत्तर ग्रॅम तुम्ही इथं वापरू शकता. आता तरी पण मी एकदा चेक करते की मीठ आणि तिखटाचं प्रमाण बरोबर आहे का. तुम्ही लाल मिरचीऐवजी हिरवी मिरची जरी वापरली तरी अगदी खमंग आणि चवदार ही भजी होतात, जसं की गाड्यावर भेटतात तशी. तर आता हे बघा हे बॅटर व्यवस्थित झालेलं आहे. गॅस एकदम लो फ्लेमवर आपण ठेवला होता आणि तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपण थोडेसे थोडेसे ह्याच्यामध्ये पहिली बॅच छोटे छोटेच बनवून घेऊया, म्हणजे मीठ आणि तिखट बरोबर आहे का ते आपल्याला चेक करायचं आहे. जास्तीचे टाकून घ्यायचे नाहीत. कधीही भजी करताना थोडंसं एक दोन भजी तयार करून परत ते चेक करायचे, म्हणजे तिखट मिठाचं प्रमाण किंवा आता आपण इथं सोड्याचं वगैरे वापर केलेलं नाही. तर हे बघा अशा प्रकारे एकदम परफेक्ट झालेलं आहे. दोन चार टाकण्याच्या ऐवजी मी थोडेसे जास्तच टाकले चेक करण्यासाठी. तर कसं होतंय भजी म्हटलं की मुलं खूप आवडीने खातात किंवा सर्वच जण, आणि सध्या तर पाऊस चालू आहे. तर हे बघा आता एवढे काढून घेतल्यानंतर आपण दुसरी बॅच टाकूयात.
आता आपण याच्यामध्ये भजी सोडून घेऊया. तर हे बघा, एका वेळेला साधारण एक ते दीड चमचा पीठ आहे ते याच्यामध्ये सोडून घ्यायचं, म्हणजे छान अशी भजी होतात. खूप असं मोकळं मोकळं पण करायचं नाही, जेणेकरून खाता येतील. का तर जसं की आपण बाहेर खातो तेव्हा एका प्लेटमध्ये सहा ते सात भजी असतात आणि तेही थोडेसे मोठे असतात आणि ती प्लेट आपल्याला पन्नास रुपयाला भेटते. पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात भजी आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी स्टॉल लागतात किंवा गाड्यावर हे भेटतात. गरमागरम सर्वांनाच हे भजी आवडतात किंवा चहा आवडतो. तर हे बघा, अशा प्रकारे तेलात सोडून घेतल्यानंतर गॅस एकदम लो फ्लेमवर किंवा लोपेक्षा थोडासा मोठा करायचा. आणि जर का तुम्ही हाय फ्लेमवर हे तळायला जाल तर मग पटकन वरतून तळल्या जातील पण मध्ये कच्चे राहतील. त्यामुळे कुरकुरीत भजी जर हवे असतील तर हे मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. आणि जर का गॅस खूपच मोठा असेल तर लो फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम कुरकुरीत आणि आतपर्यंत हे छान तळले जातात. तर एक ना एक असं आलटून पलटून आपल्याला हे भजी छान असे तळून घ्यायचे आहेत. याचा रंग खूप डार्कसुद्धा करायचा नाही किंवा काळसर करायचं नाही. तर लो फ्लेमवर तळून जर घेतले ना तर एकदम पिवळसर अशा रंगाची ही भजी आपली तयार होतात आणि बिलकुल काळसर रंग येत नाही आणि तितकेच कुरकुरीतसुद्धा होतात. तर आता हे आपण छान असे तळून घेऊया. आता हे चार ते पाच वेळा आपण हलवून घेतलेले आहेत किंवा पलटी करून घेतलेले आहेत. जितकं व्यवस्थित तळून घेऊ तेवढे कुरकुरीत ही भजी तयार होतात. आणि असं तळण तळताना शक्यतो छोटीशी कढई वापरायची, म्हणजे तेलाचा जास्त वापर होत नाही किंवा तेल हे खराबसुद्धा होत नाही. आता हे तेल निघलेलं आपण काय करतो तर परत ते तळण्यासाठी ठेवतो. तर तसं न करता हे तेल आपण भाजीला जे जरी वापरलं ना तरीही चालतं, फक्त चपातीला वापरायचं नाही. तर हे बघा, अशा प्रकारे छान आपली भजी तळून झालेली आहेत. एकदम लो फ्लेमवरच आपण हे तळून घेतोय, रंग खूप डार्क झालेला नाही. तर ह्या भजीमध्ये आपण बिलकुल खाण्याचा सोडा वापरलेला नाही. आणि जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एकाच दुसरी चुटकी याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. तर बेसन पीठमध्येच टाकून मिक्स करून घ्यायचं, नंतर कांद्यामध्ये मिक्स करायचं, नाही तर ते एकाच ठिकाणी कुठेतरी लागून जाईल कांद्याला. तर आता हे छान असं तळून झाली भजी की गॅस मोठा करायचा एकाच सेकंदसाठी आणि पटकन भजी तेलातून बाहेर काढून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल याच्यामध्ये राहत नाही, पटकन असं निघलं जातं आणि आपले भजी जे आहे ती तेलकट होत नाहीत, कोरडे असे होतात. तर बघू शकता गाड्यावर भेटतात तसेच आणि परफेक्ट असे दिसणारी ही भजी आपली तयार झालेली आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व भजी जे आहेत ते तयार करून घेऊया. आणि जेव्हा आपण फास्ट गॅस करतो तेव्हा भजी काढून घेतली की लगेचच लो फ्लेम करून घ्यायचे आहे, म्हणजे दुसऱ्या बॅचला जास्त म्हणजे भजी जे आहे ते करपणार नाहीत. तर सर्व भजी आपण प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघू शकता वाटणारसुद्धा नाहीत की आपण हे घरी बनवलेले आहेत, तितकेच चवीला खमंग आणि मस्तसुद्धा होतात. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, पण मी इथे टाकलेली नाही धने टाकल्यामुळे. ते बघा एकूण एक भजी जे आहे ते एकदम परफेक्ट असे झालेले आहेत, जसे की तुम्ही गाड्यावर खाता तशा प्रकारे. तर आजची ही खमंग आणि झटपट होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.
तर आजची पावसाळा स्पेशल भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.